इथे मी आज बनवणार आहे झटपट असे मसाला गिलके. तर चला मग आपण त्याची रेसिपी बघूया. इथे मी तीन एक असे हे गिलके घेतलेले आहे स्वच्छ धुवून आणि त्यानंतर हे असे कापून कट लावून घेतलेले आहेत, जसे आपण भेंडी कापतो त्याच प्रकारे. बघू शकता तुम्ही, मी असे हे कापून घेतलेले आहे गिलके. त्यानंतर मी इथे गिलक्यांसाठी मसाला तयार करत आहे. बघू शकता तुम्ही, ही गिलके कापल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर मी ते लसूण घेतलेला आहे, तो आपण असा थोडासा ठेचून घ्यायचा आहे, जास्त असा बारीक करायचा नाही आहे. त्यानंतर याच्यामध्ये हे भाजलेलं शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे, दोन दोन एक दोन ते तीन चमचा. त्यानंतर घरचा हा काळा मसाला एक चमचा आणि हा एव्हरेस्टचा मीठ मसाला हा पण चवीसाठी आपण टाकायचा आहे. तुमच्याकडे जो हवा असेल तुम्ही तो त्याच्यात टाकू शकता. त्यानंतर चवीप्रमाणे ते मीठ टाकून थोडंसं मिश्रण हे करण्यासाठी मी त्याच्यामध्ये एक चमचा तेल टाकलेलं आहे. आता हे मिश्रण आपण चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे, त्यामुळे हे मिश्रण चांगलं टेस्टी लागतं. आणि हे मिश्रण सगळं आपण ह्या गिलक्यांमध्ये भरून घ्यायचं, स्टफ करायचं आहे. बघू शकता तुम्ही, आता हे पूर्ण एक एक प्रकारे मी इथे हे सर्व गिलके असे भरून घेतलेले आहेत. त्यानंतर मी इथे हे कढईत तेल टाकून घेतलेलं होतं, त्यात जिरं टाकून मोहरी टाकून आणि मग नंतर हे भरलेले गिलके मी त्या तेलामध्ये टाकलेले आहेत आणि हे चांगले आपण फ्राय करून घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्याला म मसाला हा कच्चा लागणार नाही, असे हे फ्राय करून घ्यायचे आहेत. त्यानंतर मी इथे थोडंसंच पाणी टाकलेलं, कारण की आपल्याला हे थोडीशी अशी सुकीच भाजी बनवायची आहे त्याच्यामुळे. आणि हे गिलकी जास्त शिजवायचे नाही, फक्त एक मिनटासाठी हे झाकण ठेवायचं आहे. दोन किंवा तीन असे मिनटं अशी काढून उकळी काढून घ्यायची आहे फक्त, जेणेकरून याचं पाणी पूर्ण ड्राय होऊन जाईल. बघू शकता हे आपली ही गिलकी किती छान आणि किती मस्त दिसत आहेत. तुमच्याही तोंडाला पाणी सुटले असेल ना गिलकी बघून, तर चला मग या खायला गिलकीची.